jagadguru narendracharya maharaj संस्थान यांच्या वतीने राज्यात रक्तदान हे श्रेष्ठदान हा संदेश देत एक लाख पिशव्यांचे रक्तसंकलन करण्याचा मानस डोळ्यासमोर ठेवून रक्तदानाचा महायज्ञ आयोजित करण्यात आला आहे. पनवेल उरण परिसरात देखील अशा प्रकारे महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. वहाळ येथील साई मंदिरात गुरुवारी शेकडो भाविक साई दर्शनासाठी हजेरी लावतात. यावेळी रक्तदानाच्या या महायज्ञात या भाविकांनी सहभागी होऊन रक्तदान केले. एकाच दिवशी या ठिकाणी जवळपास चारशेपेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. संपूर्ण महाराष्ट्रात एकूण पन्नास हजार पिशव्यांचे रक्तसंकलन करण्यात संस्थांच्या भाविकांना यश मिळाले. सदर महायज्ञ हा चौदा जानेवारीपर्यंत राबवण्यात येणार असल्यामुळे एक लाख रक्तसाठ्यांच्या पिशव्यांचा टप्पा आपण सहज पूर्ण करू असा विश्वास jagadguru narendra maharaj संस्थानच्या भाविकांनी व्यक्त केला. jagadguru narendra maharaj यांच्या प्रतिमेचे पूजन करून या महायज्ञाची सुरुवात करण्यात आली. यावेळी श्री साई मंदिर वहाळचे संस्थापक रवींद्र पाटील यांनी भाविकांना रक्तदान किती महत्त्वाचे आहे हे समजावून त्यांना रक्तदान करण्याचे आवाहन केले. साई मंदिर वहाळ येथे दर्शनासाठी आलेल्या साई भक्तांनी साई दर्शन घेतल्यानंतर महाप्रसादाचा लाभ देखील घेतला.
jagadguru narendra maharaj संस्थानातर्फे दरवर्षी रक्तदान महायज्ञाचे आयोजन केले जाते. प्रतिवर्षीप्रमाणे चार जानेवारी ते एकोणीस जानेवारीपर्यंत रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आलेले आहे. महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure असे पेशंट जास्त आढळतात. या रुग्णांना रक्तांची नितांत आवश्यकता असते. म्हणून आमच्या संप्रदायातर्फे महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना एकूण एक लाख बॉटल्स रक्त देण्याचा संकल्प केलेला आहे. एक महाराष्ट्र धरून सहा राज्यात हा रक्तदानाचा महायज्ञ चालू आहे. एकूण बाराशेच्या वर ब्लड कॅम्प होणार आहेत.
रिस्पॉन्स अतिशय सुंदर आहे आणि महायज्ञ जे jagadguru narendracharya maharaj संस्थेतर्फे जे आयोजित केले जाते, तर ते का करावे, रक्तदान हे का करावे, ह्याचे फायदे काय आहेत, हे ह्या ठिकाणी आमची जी युवा सेना आहे, म्हणजे jagadguru narendracharya maharaj संस्थेची जी युवा सेना आहे, जे कार्यकर्ते आहेत, हे लोक, ही सगळी सेना ह्या ठिकाणी इतर भाविकांना पटवून देतात की आपण रक्तदान केल्यामुळे रक्तदानाचे काय फायदे आहेत आणि इतर एक बॉटल आपण ज्या वेळेला एक युनिट ह्या ठिकाणी रक्तदान करतो त्यावेळेला त्या ठिकाणी आपण तीन लोकांचे प्राण कशा पद्धतीने वाचवू शकतो ह्याचे ह्या ठिकाणी महत्त्व पटवून दिले जाते आणि ह्या ठिकाणी रक्तदान करून घेतले जाते.
आनंद वातावरण आहे आणि स्वामी narendracharya महाराजांच्या माध्यमातून अर्थातच nanij पीठाकडून ही जी प्रत्येक वर्षाला संकल्पना असते महारक्तदान यज्ञ, आपण शिबिर बोलू शकत नाही, यज्ञ आहे आणि ह्या यज्ञात प्रत्येकाने आहुती टाकायला पाहिजे.
Hello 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 hello.
अर्थातच आपण रक्तदान करायला पाहिजे अशी मी प्रत्येकाला विनंती करेन, कारण चार तारखेपासून ते एकोणीस तारखेपर्यंत हा महायज्ञ आहे आणि ह्या यज्ञात आपण आहुती टाकण्यासाठी नक्की या.
चला, सर्व साई भक्तांना विनंती आहे, लगेचच बाबांच्या उपासनेला सुरुवात होत आहे. तरी सर्व साई भक्तांना विनंती आहे, आपण लगेचच गाभाऱ्यामध्ये जमायचं आहे.
सकाळपासून जी नवीन मंडळी म्हणजे ज्यांनी पहिल्यांदाच रक्तदान केलेलं आहे किंवा अनेक वेळा रक्तदान केलेलं आहे, अशा लोकांना आव्हान केल्यानंतर सग सर्व लोक इथं आलेले आहेत.
सर्वांना विनंती आहे, आरती चालू असताना कोणत्याही प्रकारची गडबड गोंधळ करू नये, आवाज करू नये. विशेषतः सर्व भगिनींना, भगिनींना विनंती आहे, आपण आरती चालू असताना जर आपणा बाबांच्या आरतीची ओवाळणी करायची असेल तर ज्या साई भक्ताच्या हातामध्ये जी आरती आहे त्याच्या चरणांना स्पर्श करून ती आरती आपल्या हातामध्ये घेऊन बाबांना ओवाळणी करायची आहे.
साधारणतः इथला उलव्याचा त्यांचा जो कोटा आहे तो पाचशेचा आहे. मला तरी वाटतोय दोन्ही ठिकाणी कॅम्प चालू आहे आणि हा ह्या पाचशेचा जो कोटा आहे त्याच्यापेक्षा ते जास्त जाणार आहेत, कारण सकाळपासून येथेच तीनशेच्या वरती रक्तदाते येऊन रक्तदान केलेलं आहे आणि संध्याकाळी इथं साई मंदिरला भरपूर लोक येत असतात आणि आव्हान करणं फार सोपं नसतं.
तसेच ज्या साईराम, सर्वांनी शांतता राखायची आहे, शांतता राखायची आहे. सर्वांनी सूचनांचं पालन करायचं आहे. महिला भगिनींना पुन्हा एकदा विनंती आहे, आपणा जर बाबांच्या आरतीची ओवाळणी करायची असेल तर आपणा पुढे असणाऱ्या साई भक्तांच्या हातामध्ये जी आरती आहे त्यांच्या चरणांना.
ते आव्हान बाबा रक्तदान कसं आणि कशासाठी करावं ही आमची जी ला स्वामी भक्त आहेत ते फार चांगलं काम करतायत की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि हे श्रेष्ठ दान तुम्ही सर्वजण करत आहात आणि दान देत असताना सढळ हाताने द्यायचं असतं, म्हणून ही मंडळी खरोखर अक्षरशः प्रत्येकाला कन्व्हिन्स करून रक्तदान रक्तदाते इथं प्राप्त करून घेतलेलं आहे. त्यांचं मनापासून धन्यवाद.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.